पण आपल्यामुळे कोणी दुखावला गेला ना तर आपण माफी मागून टाकायची. मेल्या, माफी मागण्यात कसला आलाय रे कमीपणा? आणि हे बघ किसना, ज्याची आपण माफी मागतो ना त्याच्या नजरेत ना आपण खूप मोठे होतो बरं का.
सो हाय गाईज, मी अभिजित. आज आपण त्या ठिकाणी जाणार आहोत ज्या ठिकाणी आपल्याला आजीचा सहवास नेहमी जाणवतो.
त्या बघ, त्या वड्या कशा एकमेकीला पकडून पाण्यात उभ्या आहेत. एखाद्या वडीचा वल्ला सुटला ना तरी बाकीच्या वड्या तिचा वल्ला होतात. आणि मग ती होडी जरी भरकाटली तरी आपली दिशा नाही चुकत कधी.
मित्रांनो, ही तीच जागा बरं का, जिथं माझी आजी नेहमी घेऊन यायची.
असाच असणार.
का? कारण लहानपणी मला उसाचा रस हा खूप आवडायचा. माझे पोट भरेपर्यंत मी उसाचा रस प्यायचो आणि माझी आजीसुद्धा माझे पोट भरेपर्यंत रस मागवायची.
कशाला उगीच राग
अशा खूप आठवणी आहेत, पण आज सहजच ही एक आठवण. तुमच्या आयुष्यातसुद्धा आजीसोबतच्या खूप आठवणी असतील ना? मग तुम्ही कधी त्या ठिकाणी जाताय जिथे तुम्ही आजीसोबत खूप वेळ निवांत घालवायचे? लवकरच जा बरं का.